Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना महिला शक्ती दिनाच्या म्हणजेच आठ मार्च इंटरनॅशनल वुमेन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आठ मार्च महिला शक्ती दिवस म्हणून खास का मानला जातो ह्याचा संपूर्ण इतिहास बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आठ मार्च दरवर्षी जागतिक महिला दिवस म्हणून साजरा करतात. हा दिवस महिलांसाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण की महिलांना समाजामध्ये समान हक्क मिळाला पाहिजे व त्यांचा सन्मान केला पाहिजे. पण आपल्याला माहिती आहे का की ह्या दिवसाची सुरुवात कशी झाली, त्याचे काय महत्त्व आहे? महिलांचा सन्मान ही परंपरा किंवा एक औपचारिकता नसून समाजातील उन्नती व विकास यावरती अवलंबून आहे. आपण जेव्हा महिलांच्या ताकदीचा विचार करतो तेव्हा आठ मार्चचा दिवस आपोआप एक प्रतीक दिवस म्हणून मानला जातो. आठ मार्च ही फक्त एक तारीख नसून नारी शक्तीचा संघर्ष, संकल्प व सफलताचा उत्सव आहे. जगभरामध्ये हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून मानला जातो. पण आपल्याला माहिती आहे का ह्या दिवसाची सुरुवात कधी व कशी झाली? महिला दिवस सुरुवात कधी झाली? आजकाल महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली ओळख निर्माण करीत आहेत, पण हे काही इतके सोपे नव्हते. एक वेळ अशी होती की महिलांना शिक्षण दिले जात नव्हते, वोट पण दिले जात नव्हते व पुरुषांच्या बरोबर समान हक्क दिले जात नव्हते. म्हणून महिलांनी असमानताच्या विरुद्ध आवाज उठवला. सन एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्क शहरामध्ये पंधरा हजार महिलांनी एक मोठा मोर्चा केला. कमी पगार, चांगले काम, वोट करण्याचा अधिकार मागितला. अशा आंदोलनांनी पूर्ण जगामध्ये लक्ष वेधले गेले. मग एकोणीसशे दहामध्ये डेन्मार्कमध्ये जागतिक महिला संमेलन झाले. मग संमेलनामध्ये जर्मनीची समाजवादी नेता क्लारा चेटकिनने असा प्रस्ताव ठेवला की प्रत्येक वर्षामधील एक दिवस महिलांचे अधिकार व समानताचा ह्याचा आदर केला पाहिजे. मग बऱ्याच देशांनी हा विचार आचरणात आणला व एकोणीसशे अकरामध्ये प्रथम ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी व स्वित्झर्लंडमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून मानला जाऊ लागला. आठ मार्चला महिला दिवस म्हणून का मानला जातो? रूसमध्ये एकोणीसशे सतरामध्ये क्रांती झाली तेव्हा महिलांनी मोठ्या संख्येने प्रदर्शन केले. त्यांनी युद्धाच्या विरुद्ध आवाज उठवला की चांगले अधिकार मिळाले पाहिजेत. महिलांच्या ह्या आंदोलनामुळे तेथील सरकारने माघार घेऊन महिलांना वोटिंगचे अधिकार दिले. तो दिवस आठ मार्च होता, म्हणून आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून मानला जातो. मग संयुक्त राष्ट्र म्हणजेच युनोने एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आठ मार्च जागतिक महिला दिवस म्हणून घोषित केला.
महिला दिवस हा खास का आहे? आज महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करतात, त्यांना अधिकारसुद्धा मिळाले आहेत, पण अजूनसुद्धा समाजामध्ये लैंगिक लैंगिक असमानता, घरेलू हिंसा, वेतनमध्ये भेदभाव व महिला शिक्षा असे अजून मुद्दे आहेत. म्हणून हा दिवस महिलांचा सन्मान, सुरक्षित व सशक्त समाज यामध्ये अजून प्रयत्न केले पाहिजेत. महिला दिवस मानण्याचं काय कारण आहे? महिलांना अधिकार मिळण्यासाठी जागरूकता वाढवली पाहिजे. महिलांना आत्मनिर्भर व सशक्त बनवले पाहिजे. लैंगिक समानतासाठी झटले पाहिजे. महिला शिक्षा, स्वास्थ्य व रोजगार उपलब्ध करून दिले पाहिजेत. नारी शक्तीला सलाम केला पाहिजे. आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली ओळख बनवून आहेत. राजकीय क्षेत्र असो, विज्ञान असो किंवा खेळ असो किंवा कला किंवा व्यापार असो. कल्पना चावलांनी अंतरिक्षामध्ये भरारी घेऊन आपल्या भारताचे नाव मोठे केले होते. मेरी कॉमने बॉक्सिंगमध्ये विश्वविजेता बनून नारी शक्तीचा मिसाल दाखवली होती. इंदिरा गांधी ह्या भारताच्या पहिला महिला पंतप्रधान झाल्या होत्या. अजून अशा बऱ्याच महिला आहेत, त्यांनी आपल्या कर्तृत्वाने कमाल करून दाखवली होती. म्हणून महिला दिवसाच्या दिवशी महिलांना सन्मान, अधिकार दिले पाहिजेत. त्यामुळे एक चांगला समाज बनतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.